नमस्कार. भारतीय जनता पार्टीने नेतृत्वाने माझ्यावर परत एकदा विश्वास दाखवला आणि मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. वेंगुर्ल्याच्या विकासासाठी मागच्या 5 वर्षात जी आम्ही सर्व टीमने, आमच्या टीमने मेहनत घेऊन बरीच विकास कामं केलेली होती, त्याचा फायदा आम्हाला ह्या निवडणुकीत निश्चित होणार आणि नागरिकांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याचा आमची टीम नक्कीच प्रयत्न करेल आणि यापुढे विकासाची उंची आम्ही सतत उंचावत ठेवू अशी मी सर्व आमच्या टीमच्या वतीने खात्री देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सन्मान्य माजी नगराध्यक्ष राजनजी गिरप हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. उर्वरित सर्व नगरसेवकांसाठी सुद्धा जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांचे उमेदवारी अर्जसुद्धा आज आम्ही दाखल करतो आहोत. आणि आम्हाला सगळ्यांनाच आजच्या उपस्थितीवरनं सुद्धा आपण बघितलं असेल की आम्हा सगळ्यांनाच खात्री आहे की या नगर परिषद क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात याच्यापूर्वी जी काही विकास कामं झाली आहेत या वेंगुर्ला शहराला महाराष्ट्रातच नव्हे देश पातळीवर मानाचं स्थान मिळवून देण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक महत्त्वाचं योगदान होतं. सन्माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि आता पालकमंत्री म्हणून नितेशजी राणेसाहेब असतील, ही सर्व मंडळी कायमच या वेंगुर्ल्यावर त्यांनी आपलं आशीर्वाद ठेवले आहे, त्यांनी मुक्त माप दिलं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जनतेमध्ये जाणार आहोत की या वेंगुर्ला शहराला या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्याच्यापेक्षा वरच्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी आणि आम्हाला खात्री आहे की या वेंगुर्लावासीय निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला घवघवीत अशा प्रकारचं यश या निमित्ताने प्राप्त करून देईल.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.